समाप्त. थेट. शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक.
कुठं आलेले हो माती?
ते सोंडा आखड माखायला आलता.
अरे असं होय ते. अरे देव. हम्म, नमस्कार नमस्कार नमस्कार. पटापटा या लवन लय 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 लय.
कॅप शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक. बावन्न सेकंद. शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक. कॅमे माय फीड हाय ला अर्श चॅट नि पर्याय पर्याय पॉप शेअर करा. शेअर करा निवडले. YouTube WhatsApp news feed YouTube पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
ठीक आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप लिंक उपलब्ध. फीड माय कॅमे एक आता पाहत आहेत. शून्य लाईक.
काही नाही मित्रांनो, स्वामी प्रथम प्रथम दर्शनी माणूस असतो सर्व ठिकाणी, तरी माणूस एकच असतो. काहीतरी काहीतरी मला बदल लागतो तर यथांत महातार तरी सर्वांता घरात बेस ना बाळा.
शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक. दोन मिनिटे बत्तीस. शून्य आता पाहत आहेत. शून्य like.
Wait over wait for me this enter for me your life. बाळा कॉपीराईट लागेल मला, तू घरात होय ना मग.
तीन मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅमे माय फी हाय लाय अर् चा निर्म पर्याय. कॉप शेअर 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 करा निवडले. YouTube WhatsApp news feed YouTube पर्याय बटण सूची सक्रिय करण्यासाठी चॅट पर पर्याय सम थेट तीन मिनिट शून्य आता आहेत शून्य लाईक.
ऑफ ट्री प्रश्न उत्तरे.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा लाईव्हला, लाईव्हला मिस नका करू मित्रांनो.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक. शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा पटापट. तुमसे ही
पाच मी थेट स पर्याय नि चॅट अर्श ला हाय फीड माय कॅमे दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करो पटापट. सभी को स्वागत है लाईव्ह.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईव्हला व्हिडिओ स्किप नका करू मित्रांनो, लाईक करा और चॅनलला सबस्क्राईब करा रे बाबा माझ्यासारख्या माणसाला. असं काय करता बाबा हो.
कॅम शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅम शून्य सहा मिनिटे शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
ये नहीं कहता.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा रे बाबा, लाईव्हला मिस नका करू, कमेंट करा. ये प्यार मत करना. आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. का सोडून जाता बाबा हो?
थेट स पर्याय चॅट अर्श ला हाय फीड माय कॅमे शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सी मुसाफिर का मगर एतबार मत कर. मैं कहता कि प्यार मत करना किसी
पाहत आहेत शून्य लाईक.
का मगर एतबार मत करना. मुझे छोड़ के, मुझे छोड़ के.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा बाई पटापट. अरे जातात आणि येतात आणि येतात.
थेट पर्याय निर चॅट अंजली कदम नमस्कार दादा बटण.
नमस्कार ताई, नमस्कार. स्वागत आहे अंजली ताई लाईव्ह मध्ये.
सक्रिय करण्या अर्शक तत्वेचे अंजली अंजली कदम नमस्कार सर्वांना बटण.
नमस्कार सर्वांना अंजली ताई म्हणतायत.
सक्रिय करण्यास चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
आणि लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> खूप खूप स्वागत सर्वांचं. थोडा उशीर झाला लाईटच्या कारणामुळे लाईव्ह घेऊ शकलो नाही मी. लाईट आली थोडीफार, म्हटलं घ्यावा. अकरा साडे अकरा लाईव्ह असते आपली. प्रॉब्लेम असा आला की लाईटच नव्हते. पाण्या पावसामुळे खेडेगावात खूप प्रॉब्लेम होतोय ना.
पर्याय थेट आठ एक आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद सर्वांचं. <clears throat> एक लाईक मिळाल आहे. गणपतीच मला पण सांगत होते ताई तुमचं अ, तुमच्या कोकणातलं बद्दल मला लय सांगायचे.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
माझे मित्र रत्नागिरी जिल्ह्यातला एक मित्र होता माझा येवलेवाडीमध्ये. तो म्हणायचा, दिलीप मला घरी जायचं म्हणे होळीला, गणपतीला. आठ
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
तर तो म्हणायचा बरं का म्हणे, दिलीप दादा मला घरी जायचंय, म्हणजे दिलीप घरी जायचंय म्हणे मला. आणि खूप मोठा उत्साह असतो म्हणे आमच्या कोकणामध्ये गणपतीचा. <laughs> आणि ढोलकी कार्यक्रम राहतो म्हणे आम्हाला ढोलक वाजवायचा कार्य गायक गाण्याचा.
चालतो का?
नऊ थेट स पर्याय निर चॅट अंजली कदम खूप मजा येते गणपतीला होळीला बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
हो ताई, खरंच माझा मित्र पण सांगत होता मला.
Anjali Kadam like done button.
Okay ताई, लाईक केल्याबद्दल.
अंजली कदम नमस्कार सर्वांना. अंजली कदम नमस्कार दादा बटन.
नमस्कार ताई.
हर्षद तत्वेच लाईव्ह चॅटवर हर्षद अंजली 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 अं, अंजली कदम होळी पण दहा चॅट पर्याय अंजली कदम होळी पण दहा दिवस चालते बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
आणि मला लय सांगायचं बरं तो. हो बापरे, दहा दिवसाची होळी. अ, तो सांगेच मला, रत्नागिरी जिल्ह्यातला मित्र आहे माझा, मनीष नाव होतं त्याचं, सुखदरे म्हणून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, तिकडं कोकणातच राहतो तो.
अरुण पाटील एकतीस. अंजलीताई दिलीप दादा नमस्कार लाईक डन बटन.
नमस्कार नमस्कार अरुण दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अं- अंजली ताई, अरुण दादा म्हणतात नमस्कार. खरंच तुम्ही पण आले वेळात वेळ काढून लाईव्ह मध्ये, खरंच तुमचं अं, धन्यवाद ताई. <clears throat> आणि तो लय किस्से सांगायचा मला कोकणातलं. मी म्हणलं अरे फणस आण ना म्हणे, दिलीप आणला असता म्हणे, पण अं, थोडंसं अडचण आहे म्हणे. आणि खरंच तुमच्या कोकणाच्या फणसाचं लय तारीफ ऐकतो बरं का मी, पण मी फणस कधी खाल्लेलाच नाही खरं म्हटलं तर. पण नुसतं नाव ऐकून आहे मी. फणस, काजू काजू खाल्लेला आहे मी, पण फणस.
अंजली चॅट परि अंजली कदम राम राम अरुण दादा बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
राम राम अरुण दादा, अंजली ताई म्हणतात. आणि लय किस्से सांगतो बसतो कोकणाचे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट नि पर्याय स थेट दहा दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
आणि मी ना याला पण आलेलो आहे अलिबागला अम, अ, स्पर्धेसाठी, गायन स्पर्धेसाठी. अम, अलिबाग पण कोकणातच येतं ना ताई? अ, अलिबाग रायगड जिल्ह्यातच येते ते. आणि प्रत्येकाच्या द- दारी नारळाचं झाड आहे बरं का.
कॅमेरा सुरू कर दोन आता थेट पर्याय निर चॅट माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. सही सिक्का करून चाललो तालुक्यावर आहे बटन सु माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस.
ओके ओके दादा.
Like done button.
okay Mauli दादा, लाईक केल्याबद्दल.
माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. दादा साहब जय शिवराय बटन.
जय शिवराय दादा.
अंजली कदम राम राम अरुण दा माऊली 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 जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. सही सिक्का करून माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस.
ओके ओके.
अंजली ताई साहेब जय शिवराय बटन.
अंजली ताई साहेब जय शिवराय. माऊली दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डब संगीतस व्लॉग्स हाय दादा बटन.
हाय ताई, हाय संगीता ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
संगीतस व्लॉग्स लाईक डन दादा बटन.
ओके ओके ताई, लाईक केल्याबद्दल.
संगीतस व्लॉग्स शुभ संध्याकाळ दादा बटन.
अ, शुभ संध्याकाळ संगीता ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, तुम्ही कुठले आहे संगीता ताई? आणि पाऊस आहे का तुमच्या गावामध्ये? गाव कोणतं आहे तुमचं?
चॅट पर्याय बटन. संगीतस व्लॉग्स माऊली दादा जय शिवराय दादा बटन सूचीमध्ये आहे सोळा आयटम.
मा माऊली दादा जय शिवराय दादा, संगीता ताई म्हणतात.
संगीतस व्लॉग्स छत्रपती संभाजी नगर बटन.
अरे बापरे, किती जवळ आहे मग ताई आपण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी जालना जिल्हा माझा.
<chuckles> मराठवाड्यातच जालना जिल्हा, तालुका भोकरदन माझा. हं.
संगीतस व्लॉग्स. पाऊस नाहीये दादा आमच्याकडे बटण.
आमच्याकडे पण नाही, भुरभुर येतो पण.
सक संगीतस व्लॉग्स. कडक ऊन आहे आमच्याकडे बटण.
बाप रे बाप!
स चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
आणि खरंच ताई अ, मी पण
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. संगीतस व्लॉग्स. जालना हो का दादा छानच बटन सूचीमध्ये आहे वीस आयटम.
हो ताई आणि हा नशीब माझं की तुम भेटल्या आणि खरंच या YouTubeमुळे सर्व काही लोक जुळतात, एकमेकांशी भेटतात बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<clears throat>
Chat पर्याय नि पर्याय सम थेट तेरा एक आता पाहत आहेत चार लाईक.
आणि चॅनल सबस्क्राईब करा ताई. आणि कमेंट करा अ, व्हिडिओमध्ये माझ्या. मी पण तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करतो.
तेरा मिनिटे एक आता पाहत आहेत चार लाईक. थेट स पर्याय नि चॅट संगीतस व्लॉग्स. मी सब केलेले आहे दादा तुम्हाला बटन.
ओके ओके ताई. तुमचे लाईव्ह मला हातीच लागत नाही.
संगीतस व्लॉग्स. जालना हो का दादा छानच. स संगीतस व्लॉग्स. ओके दादा नक्कीच बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि टी व्ही सेंटरला राहता, कुठं राहता तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी नि पर्याय सम थेट तेरा एक आता पाहत आहेत चार लाईक.
तर सर्वांनी या लाईव्ह मध्ये पटपट संगीता ब्लॉग्स, हा त्यांच्या चॅनलचं नाव आहे, ते पण सबस्क्राईब करावं लागेल रॉक रोज. Like like T V centre. मी आलो होतो बाबा पा पावणे चार पावणे प म्हणजे
शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
चार पंचावन्नला चालू होतो मी औरंगाबादला.
एक आता पाहत आहेत चार लाईक.
एक पंचावन्नला चालू होतं ताई मी औरंगाबादला, म्हणजे एक पंचावन्न नाही, पाच पं चार पंचावन्नला. पण मला भीती लई वाटे रे बाबा मोठ्या बस स्टँड.
शून्य आता पाहत आहेत चार लाईक. कॅमेरा शून्य स थेट स परे चॅट संगीतस व्लॉग्स. ओके दादा नक्कीच बट चॅट प नि परे सम थेट चौदा एक आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा सर्वांनी आणि कमेंट करा मित्रांनो.
शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
करण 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 आलं का नाही आमचं? करण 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 ऊ, कसं डोकं.
प थेट स परे चॅट संगीतस व्लॉग्स. कमेंट केली आहे दादा वरच्या शॉर्ट व्हिडिओ ल बटन सूची संगीतस व्लॉग्स.
ओ- ओके ओके ताई.
ओके दादा नक्कीच. सं चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मी तुमच्या इकडे आलो होतो ताई औरंगाबादला, चार पंचावन्नलाच उतरलो तुम्ही पुण्याहून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एकटाच जाणं येणं करतो मी. मी ब्लाइंड आहे टोटली आणि एकटाच माझं जाणं येणं असतं पुणे ते संभाजी छत्रपती, हा छत्रपती संभाजीनगर. मी उतरलो पण मला मोठ्या बस स्टँडवर उतरलो, पण मला भीती वाटे, कारण की काय ना, अ, मला बरेचसे लोक सांगे की चोर उचक चोर लोकांचा खूप भीती असते म्हणून, पण बरेच झाले तिथं लोक होते, काही लोक बस स्टँडवर कंडक्टर साहेब आणि ते पण मला योगायोगानं पाच वाजता गाडी लागली होती बुल बुलढाणा आमच्या घरी येण्यासाठी.
निर्माणकर्ता चॅट संगीतस व्लॉग्स हो का दादा बटन सूचीमध्ये आहे चोवीस आयटम.
आणि हो हो ताई.
संगीतस व्लॉग्स काळजी घे दादा बटन.
हो ताई. अ, आणि मी ना टी व्ही सेंटरला पण आलेलो आहे जाधववाडीमध्ये, आमचे भाऊ ते राहतात तिथं.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सं संगीत स चॅट पर संगीतस व्लॉग्स चहा झाला का दादा बटन सूचीमध्ये आहे सव्वीस आयटम.
हो ताई, चहा झाला ना. अ, तर लय खास असते तिथं.
सक्रिय करण्यास चॅट पर निर् पर्याय सम थेट एक आता पाहत आहेत चार लाईक थेट पर्याय निर चॅट संगीतस व्लॉग्स ओके दादा बटन.
हम्म. हो ताई.
अरुण पाटील एकतीस नमस्कार सर्वांना माझा बटन.
नमस्कार अरुण दादा, नमस्कार.
सक्रिय कर संगीतस व्लॉग्स बरं दादा बटन.
हो ताई.
संगीतस व्लॉग्स बाय बटन.
ओके ताई.
मेसेज पुनरावलोकनात मेसेज पहा बटन. संगीतस vlogs take care button.
Okay ताई.
चॅट पर्याय नि पर्याय स थेट स पर्याय संगीतस व्लॉग्स अर्जुन दादा नमस्कार बटन सूचीमध्ये आहे ते संगीतस व्लॉग्स टेक केअर संगीतस व्लॉग्स आणि बाय अरुण दादा बटन.
अ, नमस्कार अरुण दादा, संगीता ताई म्हणते. आणि बाय अरुण दादा.
चॅट पर्याय नि पर्याय सम थेट सतरा एक आता पाहत आहेत चार लाईक.
तर या पटपट सर्वांनी लाईव्ह मध्ये. हम्म, अरुण दादा पण बरेच मार्गदर्शन करतात बरं का, खरंच मला लय छान वाटतं एकदम त्यांचं मार्गदर्शन. हम्म, अक्षरशः खरंच माझा नंबर लागला असेल बरं, दा- ला चालू होता पण दादा त्या दिवशी तुम्ही कॉल केला होता तर. हम्म.
थेट स पर्याय अरुण पाटील एकतीस संगीता ताई बाय काळजी घ्या बटन सूचीमध्ये आहे.
संगीताताई बाय, काळजी घ्या.
मेसेज पुनरावलोक मेस चॅट पर्याय पर्याय थेट थेट पर्याय नि चॅट मेसेज पहा मेसेज पुनरावल मेसेज चॅट पर्याय समाप्त पर्याय निर चॅट बटन लपवा बटन दाखवा बट चॅट पर्याय निर chat button button Arun message Arun Patil एकतीस दिलीप दादा मला नंबर द्या तुमचा परत.
अ, लिहून घ्या मग अरुण दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्र्याण्णव झिरो सात एक एक सांगतो मी पटपट पहिल्यापासून ना, त्र्याण्णव झिरो सात अठरा एकोणऐंशी त्रेपन्न. पहिल्यापासून सांगतो, त्र्याण्णव झिरो सात अठरा एकोणऐंशी त्रेपन्न. नऊ तीन शून्य सात एक आठ सात नऊ पाच तीन. ओके दादा.
बटन अरुण मेसेज अरुण पाटील एकतीस. दिलीप दादा मला नंबर बट बटन लपवा. अंजली तलवार हेलो दादा बटन.
नमस्कार अंजलीताई, तुम्ही कुठले आहे अंजलीताई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा ताई. खूप रे बाबा, आणि मन मच्छर तंग करतात बाबा. अरुण दादा, तुमचा बाबा तुम्ही माझा बदला घेतला का? अटॅक केला भाऊ तुम्ही तर माझ्यावर मच्छराच्या रूपात. बापा बापा बापा.
अंजली तलवार दादा आपण कुठनू आहे बटन. अंजली अंजली तलवार दादा आपण कुठनू आहे बटन. सक्रिय करण्यासाठी डबल अंजली अंजली तलवार दादा आपण कुठनू आहे बटन.
काय म्हणते? आम्ही रेलगावहून जालन्यावरून आहे.
सक्रिय करण्यासाठी ड अरुण पाटील एकतीस. ओके दिलीप दादा धन्यवाद कॉल करतो. अंजली तलवार दादा मी मुंबई वरून आहे दादा बटन.
ओके ओके ताई, मी पण जालन्यावरून आहे.
सक्रिय करण्या अरुण पाटील एकतीस. अंजली ताई नमस्कार झाला का चहा वगैरे बटन.
अंजली ताई झाला का चाय वगैरे?
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट पर्याय निर प स थेट वी एक आता पाहत आहेत सहा लाईक.
अंजली ताई, अरुण दादा म्हणतात. तर या सर्वांनी अ बाबा अटॅक करून चालला का अरुण दादा मच्छराच्या रूपात? कम से कम सेकंड तर द्यायचं मला.
शून्य वीस थेट प नि चॅट अंजली तलवार अरुण दादा बटन सूचीमध्ये आहे बेच चॅट प नि प स थेट शून्य आता वी थेट स परे नि अंजली तलवार दादा टम्ही के काम काट बटन सूचीमध्ये आहे त्रेचाळीस आयटम.
अरुण दादा, अंजली ताई म्हणतात. ताई मी माझं काही नाही, आता शिक्षण झालं माझं ग्रॅज्युएशन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता मी काय ताई, मला जॉब नाही काही नाही, मी टोटली ब्लाइंड आहे ताई आणि मी पूर्ण दृष्टीबाधित आहे. जे आलं ते वे- काय करतो काहीतरी व्हिडिओ काम, व्हिडिओ काढणं, मनोरंजन म्हणून, करमणूक म्हणून माझी. आता जॉब भेटणं पण मुश्किल झाले आमच्यासारख्यांना. आणि चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. हम्म, दृष्टीहीन आहे मी पूर्ण आणि खरंच.
अंजली तलवार दादा टमचा गुगल नंबर आहे का बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गुगल नंबर हा ताई, मोबाईल नंबर आहे माझा.
चॅट पर्याय अंजली तलवार दादा टमचा गुगल नंबर आहे का बटन सूचीमध्ये आहे चव्वेचाळीस आयटम.
का ताई गुगल नंबर कशा? गुगल नंबर का मोबाईल नंबर?
सक्रिय करण्यात चॅट प निर पर स थेट एकवीस एक आता पाहत आहेत सहा लाईक.
मला समजलंय. गुगल नंबर का मोबाईल नंबर?
गुगल नंबर का?
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
नक्की का म्हणता तुम्ही ताई?
बा थे स पर नि च अंजली तलवार गुगल नंबर बटन सूचीमध्ये आहे पंचेचाळीस आयटम. सक्रिय करण्यासाठी double tap.
Google Google number नाही ताई माझ्याकडं.
चॅट पर अंजली अंजली तलवार दादा टमचा Google number Anjali Talwar Google number button. सक्रिय कर चॅट पर नि पर्याय सम थे बावीस दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
Google number नाही ताई. गुगल नंबर नाही माझ्याकडं. तर क- क- कसा काढावा लागेल ताई गुगल नंबर तो मला सांगा ना एकदाच. <clears throat> आणि दुसरं कोण आले आहे, स्वागत आहे त्याचं लाईव्ह मध्ये. अरे बापरे, किती भारी आडनाव आहे बाबा अंजली ताईंचं या. हम्म तम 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 फोन पे नंबर गुगल नंबर.
कॅमेरा सु दोन आठ ते थे स पर्याय नि चॅट अंजली तलवार टमचा घडी कोणचा नंबर ॲजलना बटन सूचीमध्ये आहे सेहेचाळीस आयटम.
काय साठी ताई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
का कशासाठी समजा अ, तो हाच माझा मो गुगल नंबर, मोबाईल नंबर हाच आहे. अ, तसंच अ, माझे ते ओके. हाच आहे त्र्याण्णव नंबर झिरो सात अठरा एकोणऐंशी त्रेपन्न माझा फोन. कशासाठी लागतो ताई? म्हणजे काही जॉबची काही माहिती देणार आहे का आम्हाला?
अं- अंजली तल अंजली तलवार टमचा नाव के आहे बटन.
माझं नाव दिलीप मिसाळे ताई आणि माझी I D आहे माझ्या चॅनलची.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles>
अंजली त चॅट नि पर्याय सम थे चो दोन आता पाहत आहेत सात लाईक. चो थे स पर्याय निर्माण चॅट शाला शिगवण हाय दादा लाईक डन बटन सूचीमध्ये आहे.
ओके ताई, शैलाताई.
चॅट पर्याय बटन शा अंजली तलवार टमचा नाव के आहे बटन.
माझं नाव दिलीप मिसाळे आहे आणि
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शाला शिगवण हाय दादा अंजली तलवार तुम्हाला थोडीशी हेल्प करना मी गुगल पे करते मी बटन.
फोनपे ताई माझा हा nine three zero seven one eight seven nine five three.
सक्रिय करण्यासाठी double tap.
ताई तुम्ही आल्या म्हणजे हेच माझ्यासाठी हेल्प आहे ताई, खरं म्हटलं तर.
शाला शिगवण. संगीता ताई नमस्कार बटण.
संगीताताई नमस्कार.
जय भीमवाली शानुबाई मोरे. जय भीमदादा जय संविधान जय शिवराय बटण.
ओके ओके ताई, जय भीम ताई, जय संविधान.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शाला शिगवण. अरुण दादा नमस्कार बटण.
अरुण दादा नमस्कार. शैलाताई म्हणतात.
शाला शिगवण. माऊली दादा नमस्कार बटण.
माऊली दादा नमस्कार.
शाला शिगवण. शानुआई नमस्कार बटण.
शानवाई नमस्कार.
अंजली तलवार. नंब सागा स्लो सागा बटण.
Nine
सक्रिय करण्यासाठी double tap.
three zero seven one eight seven nine five three हा माझा मोबाईल नंबर आहे.
संजय टेट बाराशे बारा नियंत्रक. नमस्कार दादा बटण.
नमस्कार दाजी, नमस्कार.
अंजली तलवार. नंब सागा स्लो संजय शाला शिगवण. संजय दादा नमस्कार बटण.
नंबर माझा नाईन three zero seven one eight seven nine five three.
सक्रिय करण्यासाठी double tap. Sanjay TET बाराशे बारा नियंत्रक. लाईक करून आलो बटण.
आलो. ओके दाजी,
जय भीमवाली शानुबाई मोरे. जय संविधान नमस्ते बटण.
जय संविधान, नमस्ते.
संजय टेट बाराशे बारा नियंत्रक. शैलाताई नमस्कार बटण.
शैलाताई नमस्कार दाजी म्हणतात.
अंजली तलवार. दादा टमच्या नवके बोले बटण.
दिलीप मिसाळ ताई माझं नाव.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि तुम्ही आल्याबद्दल खूप खूप आभार आहे तुमचं. हेच.
संजय टेट बाराशे बारा नियंत्रक. अंजली ताई नमस्कार बटण.
अंजली ताई नमस्कार दाजी म्हणतात.
सक्रिय चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
आणि मला हो दाजी, निळू फुलेचा आव निळू फु तुम्हाला आज बोलवायचं होतं, पण उद्या नक्की या बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
निळू फुलेचं कॉमेडी सीन ठेवायचं आपल्याला. आणि हो दाजी, आपण आहे ना जनरल नॉलेज ठेवूया उद्या. अ, प्रश्न काढा तुम्ही आणि मला आहे ना टेक्स्टमधून पाठवा व्हॉट्सअपला. मी पण ते प्रश्न आपण दोघं जण विचारू प्रत्येकांना. काल सगळ्यांनी छान छान उत्तरे दिले बरं का दाजी. विद्याताईने, शीतलताईने, सर्वांनी छान छान उत्तरे दिले.
संजय टेट बाराशे बारा नियंत्रक. अरुण दादा नमस्कार बटण सूचीमध्ये आहे.
अरुण दादा नमस्कार दाजी म्हणतात.
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
आणि हो, असे प्रश्न काढा, ताईला पण समजले नाही पाहिजे असा प्रश्न.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपल्याला खरंच जनरल नॉलेज खेळणे अ, म्हणजे देखत नका काढू उत्तर ते आपण. आणि मी पण एक प्रश्न काढून ठेवतो. फक्त प्रश्न सेम आले पाहिजे. मला टेक्स्टमधून काढून द्या, मग बाकीचे मग मी पुढं अ, ब्रेलमधून उतरून घेतो आणि आणखीन नवीन प्रश्न ॲड करेल त्याच्यात.
शीतल डेली व्लॉग्स. मी आले बटण सूचीमध्ये आहे चौसष्ट आयटम.
ओके ताई, आल्याबद्दल धन्यवाद. Thank you शीतलताई आल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि प्रेक्षक आपले सर्वच असणार आहे आणि सर्वांनी चांगले उत्तर देईल.
शीतल डेली व्लॉग्स लाईक दहा बटण.
ओके ओके ताई.
चॅट पर्याय. शीतल संजय टेट बाराशे बारा नियंत्रक. अरुण दादा नमस्कार बटण.
अहो दाजी, पान म्हटलं तुम आपण आहे ना प्रश्न उत्तर काढूया बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नेमकं क- कधी काढसाल तुम्ही ते नक्की सांगा मला.
खरं क्वेश्चन पेपर आपण प्रश्न मंजुषा घेऊ. जॉन लाईव्हला या. आपण कल्पना विचारायच्या मनामध्ये मध्ये आणि चांगलं एक्स एक्सपिरियन्स आहे लोकांचं. <laughs> मला मला बोलता येतं की नाही ताई की सांगा एक्सपिरियन्स म्हणजे काय म्हणजे हा बरोबर. आणि काल सर्वांनी प्रश्न उत्तर छान छान दिले बरं का, मला लय मजा आली विचारण्यामध्ये.
शीतल डेली व्लॉग्स मी आले. शीतल डेली व्लॉग्स लाईक दहा बट चॅट पर्याय निर पर्याय स थेट शून्य आता पाहत आहेत दहा लाईक. एक आता पाहत आहेत दहा लाईक.
तर दाजीचा असंच प्रश्न उत्तर शोधून काढा की का आपण खरं आणि मला ते टेक्स्टमधून पाठवा.
एक थेट स प नि चा शीतल डेली व्लॉग्स अनुभव अनुभव बटण सूचीमध्ये आहे सहासष्ट आयटम.
ओके ओके ताई. आला आला अरुण दादाचा.
तुम्ही थेट आहात. विस्तृत थेट. एकोणतीस.